बेंबळेकरांची अल्टोची सुंदर अशी गाडी पळवली होती विशाल ड्रायव्हरनी चिपळूणकरांनी, त्याबद्दल विशाल ड्रायव्हरला तीनशे नाव आहे आणि समालोचक करताना दोनशे नाव आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.
करा गाड्या उभ्या करा. सुट्टी मेकर एकवीस सुटतोय, सुटला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. तीन गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. इकडं चार नंबरवरती लासुर्णीकर आहेत, पाच नंबरवरती कोसगाव अंबरनाथ आणि सहा नंबरवरती माळशिरसकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. भुंगा आणि मेहरबानची विठ्ठल नानाची गाडी निर्विवाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा या ठिकाणी भुंगा डॉन पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला दुर्वा कालाशेठ पाटील नौपाडा पनवेलकरांचा या ठिकाणी मेहरबान पळाला. मेहरबान आणि भुंगाची सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल गाडी सेमीसाठी पात्र.
एकविरीच्या मैदानातला.